मस्त झणझणीत आणि तर्रीदार अशी आपली वऱ्हाडी पद्धतीची पाटवडी रस्सा भाजी तयार झालेली आहे. बघा काय सुरेख रंग आलेला आहे, एकदम झणझणीत झालेली आहे. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. यापूर्वी पण आपण सावजी पद्धतीची पाटवडीची रस्सा भाजी बघितलेली आहे. आज आपण आणखी एक दुसरा प्रकार बघतो आहे. ही भाजी खास करून विदर्भामध्ये लग्नाच्या प पंक्तीमध्ये केल्या जाते. तर एकदम झणझणीत आणि तर्रीदार अशी भाजी आहे. पण रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती अजूनपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. पाटवडी करण्यासाठी काय काय मसाले घ्यायचे आहे आपण ते बघूया. इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक कांदा, एक चमचा खसखस, एक तेजपान, दोन ते चार लवंगा घेतलेल्या आहे, मसाला वेलची, दालचिनीचे तुकडे, दोन साध्या वेलच्या आणि थोडीशी काळी मिरी घेतलेली आहे. आता आपल्याला इथे गॅस पेटवून कांदा आणि सुकं खोबरं छान गॅसवरती खरपूस भाजून घ्यायचं आहे. छान काळा होतपर्यंत आपल्याला खोबरं भाजून घ्यायचं आहे आणि कांदा पण छान भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजायला जरा वेळ लागतो, पण सुकं खोबरं लवकर भाजून होतं, त्यामुळे सुकं खोबरं भाजून झालं की आपल्याला ते बाजूला काढून ठेवायचं आहे आणि कांदा परत भाजून घ्यायचा आहे. आता इथे आपलं सुकं खोबरं आणि कांदा भाजून झालेला आहे, ते आपण बाजूला काढून घेऊया आणि गॅस बंद करूया. नंतर इथे क खडे मसाले आपल्याला भाजायचे आहे, त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे आणि जे आपण खडे मसाले घेतले होते ते एक एक करून आपल्याला छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. आणि त्याचसोबत आपल्याला दोन चमचे धणे आणि एक चमचा जिरे पण भाजून घ्यायचं आहे. मसाले भाजताना खसखस आपल्याला शेवटी टाकायची आहे, म्हणजे ती करपत नाही. तुम्ही इथे बघू शकता की आता आपले हे खडे मसाले पण छान खरपूस भाजून झालेले आहे. आणि आता इथे आपण गॅस बंद करूया आणि हे मसाले गार होऊ द्यायचे आहेत. आता आपल्याला मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये खडे मसाले जे भाजून घेतलेले आहेत ते आधी टाकायचे आहे आणि ते आपल्याला बारीक वाटून घ्यायचे आहे. नंतर त्यामध्येच आपल्याला भाजून घेतलेला कांदा आणि सुकं खोबरं टाकायचं आहे आणि हे सुद्धा आपल्याला छान मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. वाटताना आपल्याला आपल्या आवश्यकतेनुसार पाणी टाकायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की काळफट असं वाटण आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाटवडी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे एक मोठ्या वाटीनी बेसन घेतलेलं आहे. त्या बेसनमध्ये आपल्याला एक चमचा आलं लसूण पेस्ट टाकायची आहे, धणे जिरे पावडर एक चमचा, आपल्या चवीनुसार साधं लाल तिखट, हळद, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. नंतर यामध्ये आपल्याला पळीभर तेल टाकायचं आहे कच्चं आणि हे सगळं मिक्स करून आपल्याला यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे पाटवडीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे छान.
तुम्ही इथे बघू शकता की छान आपण असा घट्ट गोळा एक बनवून घेतलेला आहे आणि आता याच्यावरती थोडंसं तेल टाकून परत हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. इथे आपला पाटवडीचा गोळा छान झालेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक पोळपाट घ्यायचा आहे. पोळपाटावरती तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान असं लावून घ्यायचं आहे आणि हा बेसनचा गोळा आता पोळपाटावरती ठेवून आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तेल जर नाही लावलं तर मग पोळपाटालाच बेसन पीठ चिकटतं. आपल्याला ही बेसनची पोळी खूप जाड किंवा खूप पातळ लाटायची आहे. त्यानंतर आपल्याला एकाच चाकूने पाहिजे त्या आकाराच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. वड्या कापताना चाकूला सुद्धा थोडंसं तेल लावायचं आहे. इथे आपल्या आता वा वड्या कापून झालेल्या आहे आणि एक एक करून त्या वड्या पण आपल्याला वेगळ्या करून घ्यायच्या आहे. नंतर इथे मी एका कढईमध्ये तेल ठेवलेलं आहे. या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तुम्हाला जर तळलेल्या वड्या नाही करायच्या असेल तर तुम्ही अशा साध्याच वड्या तुम्ही भाजीसाठी वापरू शकता, पण तळून घेतलेल्या वड्यांनी भाजीला खूप छान चव येते आणि दिसायला पण आणि चवीला पण खूप छान लागतात. खास करून जेव्हा लग्नामध्ये ही पाटवडी केल्या जाते ती याच पद्धतीने केल्या जातात. माझी आजीसुद्धा पाटवड्यांची भाजी याच पद्धतीने करायची. या वड्या आपल्याला तांबूस रंगाच्या होतपर्यंत मध्यम गॅसवरती तळून घ्यायच्या आहेत. नंतर त्याच कढईमध्ये मी भाजीला लागणारं तेल घेतलेलं आहे. तेल पण छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये सर्वात आधी टाकायचं आहे आपल्याला मोहरी, एक तेजपान आणि हिंग. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे आलं लसूण पेस्ट टाकायची आहे आणि ती छान परतून घ्यायची आहे. नंतर त्यामध्ये जे आपण कांद्या खोबऱ्याचं आणि खडे मसाल्यांचं वाटण बनवलं होतं, काळं वाटण, ते टाकायचं आहे. हे सुद्धा आपल्याला मसाले छान तेलामध्ये होऊ द्यायचे आहेत. आता तेलामध्ये छान परतून झालेले आहे. त्यामध्ये आपल्याला एक चमचा धनेजिरे पावडर, चवीपुरतं लाल तिखट, हळद आणि मीठ हे सगळे जिन्नस टाकायचे आहे आणि परत आपण हे मसाले छान मिक्स करून घेऊ आणि तेल सुटेपर्यंत मध्यम गॅसवरती होऊ द्यायचं आहे. आता म मसाले पण छान परतून झालेले आहे. त्यामध्ये जे वाटणाचं पाणी होतं ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि परत एकदा मिक्स करून मंद गॅसवरती हे झाकून आपल्याला एक ते दोन मिनटासाठी वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता की मसाल्याला मस्त अशी तर्री आलेली आहे आणि आता आपल्याला रस्सा करायचा आहे. त्यासाठी आपल्याला मसाल्यांमध्ये पाहिजे तेवढं पाणी टाकायचं आहे. मी साधारणपणे एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि हे रस्सा आपल्याला मध्यम गॅसवरती छान उकळून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता की रस्सा मस्त उकळतो आहे. आता इथे गॅस अगदी मंद करून त्या उकळत्या रशामध्येच तळून घेतलेल्या पाटवड्या आपल्याला टाकायच्या आहेत.
आणि परत एकदा मिक्स करून घेऊ. असंच आपल्याला द चार ते पाच मिनिट मंद गॅसवरती उकळू द्यायचा आहे रस्सा. आता चार ते पाच मिनिटांनंतर रश्श्यामध्ये छान पाटवड्या उकळलेल्या आहेत. त्यामध्ये आता आपल्याला शेवटी टाकायचा आहे काळा मसाला. तुमच्याकडे जो काळा मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता आणि बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता इथे आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि भाजी सर्व करायची. अशा पद्धतीने आज आपण एकदम झणझणीत आणि तर्रीदार अशी लग्नाच्या पंगतीत केली जाणारी पाटवडीची रस्सा भाजी केली. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि झणझणीत रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.